निसर्गाचा मार, शेतकऱ्यांचे बेहाल,निसर्ग कोपला आणि शेतकरी थकला. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWSCHANNELमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात अर्जुनी मोरगाव, नवेगाव बांध, धाबे पवनी, कोहलगाव, कान्होली, जांभडी, एलोडी, रामपुरी, झाशीनगर या परिसरात तसेच संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात 2 दिवसाआधी पडलेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. शेतातील भात पिकाची कापणी करून शेतकरी भात पिकाच्या मळणीला सुरुवात करणार, तोच निसर्गाचा महाप्रलय येऊन शेतकऱ्यांचे बेहाल केले. शेतामध्ये पाणी साचून कापलेले भाताचे पीक पाण्यात सडून पडले. नंतर काय, शेतकऱ्यांची कसरत सुरू झाली. शेतातील धान्याचे पीक उचलता उचलता कंबरडे मोडले. एकीकडे शासन व लोकप्रतिनिधी यांच्याकडे नुकसान भरपाईसाठी वारंवार मागणी करून सुद्धा शेतकरी हतबल झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला. वरचा निसर्ग कोपला तर कोपला, परंतु खालचा जनप्रतिनिधी हा सुद्धा झोपला व शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केला, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये होऊ लागली. कर्जाच्या बोझात बुडालेला शेतकरी हताश व निराश होऊन परिवारांचे संगोपन कशा प्रकारे करायचे, कर्जाची परतफेड कशी करायची, अशा प्रकारचे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागले आणि शेवटी शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय उरत नाही. अशा प्रकारे शासन व जनप्रतिनिधी यांना विनंती करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मनामध्ये इच्छा बाळगून शेतकरी नुकसान भरपाईची वाट बघत बसले आहेत. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.